नागपंचमीचे तेरा उपाय. नंबर एक, नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगाला फक्त तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. ह्याशिवाय पितळेचे भांडेही वापरू शकता. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर त्याला दूध, मिठाई आणि फळे अर्पण करा. ह्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करावे आणि नागदेवतेची विधिवत पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली नागदेवतेसाठी दूध ठेवावे. असे मानले जाते की जर तुमच्याकडे ठेवलेले दूध सर्पदेवाने प्याले तर त्याचे चांगले फळ मिळते. नंबर दोन, ह्या विशेष दिवशी मंदिरात नागदेवतेच्या मूर्तीजवळ तुरटीचा छोटा तुकडा ठेवा. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर तीन, नागपंचमीच्या दिवशी जिवंत सापाला दूध पाजणे खूप शुभ मानले जाते. ही युक्ती केल्याने जीवनात आनंद मिळतो. जर तुम्हाला कालसर्प दोषाचा त्रास होत असेल तर नागपंचमीच्या दिवशी नदी किंवा तलावाच्या वाहत्या पाण्यात एक किलो कोळसा आणि ती तीन नारळ तरंगवा. ही युक्ती केल्याने तुम्हाला कालसर्प दोषापासून मुक्ती मिळेल. नंबर चार, ह्या दिवशी नागदेवतेची पूर्ण विधिपूर्वक पूजा करून त्याला सुगंधी फुले व चंदन अर्पण करावे. ही उपाय केल्याने तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळेल. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर नाग आणि नागाची चांदीची जोडी ठेवा आणि मंत्रोच्चार करताना जलाभिषेक करा. असे केल्याने नेहमी भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. नंबर पाच, नागपंचमीच्या दिवशी पकडलेल्या सापांना जंगलात सोडल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर लाल कपड्यात नारळ गुंडाळून नदीत टाकल्याने जीवनात प्रगती होते. नंबर सहा, नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मातीच्या भांड्यात नागदेवतेसाठी दूध ठेवल्याने शनीची स्थिती सुधारते आणि नागदेवतेची कृपा होते. ह्या विशेष दिवशी नागाच्या आकाराची अंगठी धारण केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. नंबर सात, नागपंचमीच्या दिवशी श्री सर्प सुक्ताचे पठण केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तुमच्या वजनानुसार कोळसा घ्या आणि तो वाहत्या पाण्यात तरंगवा. ह्या उपायाचा अवलंब केल्यास सकारात्मक परिणाम लवकर दिसू शकतात. कोळशाशिवाय नारळ आणि मसूर डाळही वाहत्या पाण्यात टाकता येते. नंबर आठ, अशा शिवमंदिरात जिथे शिवलिंगावर नागाची मूर्ती बसलेली नाही तिथे अभिषेक करून नाग अर्पण करावा. नागपंचमी हा दिवस ह्यासाठी खास असतो. नंबर नऊ, नागपंचमीच्या दिवशी श्रीमद भागवत पुराण आणि श्री हरिवंश पुराण पठण करा किंवा नागपंचमीच्या दिवशी दुर्गापाठ करा. नंबर दहा, नागपंचमीच्या दिवशी भैरवाची पूजा करावी. भैरव बाबांच्या ठिकाणी जाऊन कच्चे दूध अर्पण करावे. नागपंचमीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार श्री महामृत्युंजय मंत्राचा जप करा. नंबर अकरा, नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्राकडून साप घेऊन जंगलात सोडावा. नागपंचमीच्या दिवशी तुरटी, समुद्री मीठ आणि गोमूत्राच्या मिश्रणाने घर पुसून गुगल धूप द्या. नंबर बारा, नागपंचमीच्या दिवशी नागदेवता किंवा शिवमंदिरात जाऊन झाडू लावा. धार्मिक स्थळाच्या पायऱ्या दहा दिवस पुसून टाका. कपाळावर चंदनाचा तिलक लावावा. कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. नंबर तेरा, नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेण, गेरू किंवा मातीने नागाचा आकार बनवा आणि त्याची विधिवत पूजा करा. ह्यामुळे आर्थिक लाभ तर होईलच, पण घरातील काल कालसर्पदोषामुळे होणारे त्रासही टळेल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.